तर मित्रांनो, भयकथा एके स्टोरी टेलरमध्ये तुमचं स्वागत आहे. जर तुम्हाला या चॅनलवरती भयकथा पाठवायची असल्यास तर मी चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्यावर कथा पाठवावी.
भयकथेचं नाव आहे शापित बाहुली. गावाच्या एका टोकाला जुने वाडे उभे होते. त्यापैकी एका वाड्यात गेली कित्येक वर्षे कुणीच राहत नव्हते. लोक म्हणत की त्या वाड्याला शाप आहे, तिथे कुणी गेलं तर परत येत नाही. त्या वाड्याचा मालक रामराव एकदा शहरातून मोठ्या बॉक्समध्ये काही सामान आणतो. गावात गजबजलेले वातावरण. लोक विचारतात, रामराव, काय आहे बॉक्समध्ये? रामराव हसत म्हणतो, <laughs> माझ्या मुलीसाठी बाहुली आणली आहे, शहरातून खास ऑर्डर करून घेतली. बाहुली पाहताच सगळ्यांच्या अंगावर शहारे आले. बाहुली इतकी सुंदर होती की पाहणाऱ्यांचं लक्ष तिला लागायचं. पण त्या बाहुलीच्या डोळ्यामध्ये काहीतरी विचित्र होतं. जणू त्या डोळ्यांनी तुमचं मन वाचलंय असं वाटायचं. रामरावची मुलगी सुमन बाहुली पाहून खूप आनंदी झाली. ती बाहुलीला पिंकी नाव देऊन तिच्याशी दिवसभर बोलत बसायची. पण नंतरच्या काही दिवसात घरात विचित्र गोष्टी घडायला लागल्या. सुमनच्या खोलीतून रात्री हसण्याचा आवाज यायचा. बाहुली कधी खुर्चीवर तर कधी जमिनीवर पडलेली दिसायची, जरी सुमन तिला एका ठिकाणी ठेवत असे. एका रात्री रामरावाला स्वप्न पडलं. एका बाईचा चेहरा दिसला. तिचे लाल डोळे पेटलेले होते. ती ओरडून म्हणाली, तुम्ही ती बाहुली परत द्या, नाहीतर तुमचं घर उद्ध्वस्त करीन. रामराव घामाने भिजलेला जागा झाला. दुसऱ्या दिवशी अंथरुणावर नव्हती. रामराव आणि त्याच्या बायकोने तिला सगळीकडे शोधलं. सुमन अखेर वाड्याच्या जुन्या कोपऱ्यात दिसली. तिच्या हातात बाहुली होती आणि तिचं चेहऱ्यावर भयानक स्मित होतं. ती हळू आवाजात म्हणाली. त्या रात्रीनंतर रामरावाच्या घरातल्या लोकांनी विचित्र अनुभव घेतले. जेव्हा कोणी बाहुलीला स्पर्श करायचं तेव्हा त्यांच्या अंगावर विजेसारखा झटका लागायचा. गावातील लोकांनी त्या वाड्याच्या आसपास जाणं सोडून दिलं. सुमनच्या विचित्र वागणुकीनंतर रामरावने ठरवले की बाहुलीचा उगम शोधलाच पाहिजे. त्याने बाहुली खरेदी केलेल्या दुकानदाराशी संपर्क साधला, पण त्याला कळलं की तो दुकानदार एका अपघातात मरण पावला होता. रामरावाला आता स्पष्ट झाले की बाहुली काहीतरी असाधारण आहे. गावात इतर लोकांनी विचित्र अनुभव घ्यायला सुरुवात केली होती. बाहुली ज्या वाड्यात नेली होती तिथल्या झाडझुडपांमध्ये अचानक सुकायला सुरुवात झाली. गावात लहान मुलं अचानक आजारी पडायला लागली. मुलं त्यांच्या पालकांना सांगत होती की एक बाहुलीसारखी बाई आमच्याकडे बघत हसते. रामरावने गावातल्या एका माणसाकडे माहिती मागितली. माणूस म्हणाला, त्या वाड्याचा इतिहास भयंकर आहे. अनेक वर्षापूर्वी तिथे एका माणसाने आपल्या नोकरावर संशय घेतला आणि त्याला भयंकर मारलं. त्या नोकराची बायको गरोदर होती. ती त्याचा बदला घेण्यासाठी माणसाच्या मुलावर शाप टाकून गेली. तिचं मूल जन्माला येताच मरण पावलं आणि म्हणतात की त्याचा आत्मा एका बाहुलीत बंदिस्त झालं. रामरावाला हे ऐकून अंगावर काटा आला. त्याने ठरवले की त्याला त्या बाईच्या भूतकाळाचा शोध घ्यायचा आहे. रामरावने मध्यरात्री जुना वाडा गाठला. त्याच्याबरोबर गावातील दोन धाडसी लोक होते. वाड्याच्या आत शिरताच त्यांना थंड गारवा जाणवला. सगळं वातावरण काळं भेसूर होतं. वाड्यात शिरताच एका खोलीत त्यांना जुने सामान दिसलं. तिथेच एका कोपऱ्यात बाहुलीसारखे दिसणारे काही तुकडे होते. त्यावर लालसर दागांच्या खुणा होत्या. जणू एखाद्याचं रक्त सुकून ते पडलं होतं. त्या खोलीत एका कोपऱ्यात एक पुस्तक होतं. रामरावने पुस्तक उघडून पाहिलं. त्यात त्या बाईच्या आत्म्याने लिहिल्यासारख्या गोष्टी होत्या. ती म्हणत होती, मी या बाहुलीत कैद आहे, मला मुक्त करा, नाहीतर सगळ्या गावाचा नाश होईल.
रामराव वाड्यातून बाहेर येतो, पण त्याच्या लक्षात येतं की बाहुलीने गावावर आपलं सावट टाकलं आहे. गावात एक दिवस संपूर्ण अंधार पसरतो. लोकांच्या घरात स्वतःच सामान उधळलं जातं. भिंतीवर लहान बाळांच्या पावलांचे ठसे दिसतात आणि रात्री मुलं अचानक झोपेत बाहेर जाण्याचा प्रयत्न करतात. एका रात्री गावातल्या पाटलाच्या मुलाने बाहुलीला त्यांच्या घराच्या अंगणात उभं पाहिलं. तिच्या डोळ्यातून लालसर प्रकाश निघत होता आणि ती हळूहळू पाटलाच्या दिशेने चालत येत होती. ते दृश्य पाहून मुलगा किंचाळला, पण पाटलाला काही दिसलंच नाही. फक्त त्याचा मुलगा बेशुद्ध पडलेला सापडला. रामरावाने ठरवले की बाहुलीचा शाप संपवण्यासाठी त्याला त्या बाहुलीला जाळावं लागेल. पण ही बाहुली इतकी भयानक होती की जाळण्याचा विचार करताच ती स्वतःहून हालचाल करू लागली. रामरावाने बाहुलीचा नाश करण्यासाठी एका तांत्रिकाचा शोध घेण्याचा निर्णय घेतला.